खूप तपासणी छान केली त्यांनी, नंबर लिहून दिले, खूप चांगले आभारी, thank you. असे कामं करीत राहा साईबाबाच्या कृपा. ओम साईराम साई.
शिबिर ठेवलं आहे. डोळ्यांच्या तपासण्या चांगल्या केल्या आहे. माझी पण तपासणी झाली आहे. मला नंबर लागला आहे. मी आता त्यांच्याबरोबर डोळ्याच्या ऑपरेशनसाठी जाणार आहे. ओम साईराम.
छान व्यवस्था आहे, बरं वाटलं आम्हाला, खूप आनंद आलेला आहे.
चांगली ट्रीटमेंट लोकांना भेटावी, जो आपल्या साईबाबांचा संदेश आहे, रुग्णसेवा ईश्वर सेवा, साईबाबांचा सगळ्यात महत्त्वाचा शिकवण होती.
श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara eye hospital Navin Panvel Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी व परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरात शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी पार पडलंय. या शिबिराला शिर्डी परिसरातील महिला, वृद्ध व नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यापैकी जवळपास 20 ते 25 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करावी लागणार असल्यानं त्यांना मुंबई येथील रुग्णालयात शस्त्रक्रियेसाठी नेण्यात येणार असल्याचे तसेच त्यांच्या राहण्याची, जेवणाची सर्व सोय संस्थेच्या माध्यमातून निशुल्क केली जाईल असे यावेळी सांगितले असून तपासणीसाठी आलेल्या महिलांनी या शिबिरात अत्यंत सुंदर व्यवस्था केली असल्याचं सांगत प्रथमच आपल्या परिसरात असा भव्य आणि सुंदर उपक्रम राबविला असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने देखील दर महिन्यात एका मोफत शिबिराचं आयोजन करण्यात येणार असल्याचं सांगत यापुढील काळात विविध सामाजिक उपक्रम राबविणार असल्याचं सांगितलंय.
हां, साईभक्त लक्ष्मीबाई ट्रस्ट यांच्या वतीने जे डोळ्याचं शिबिर ठेवलं आहे ते फार चांगल्या प्रकारे त्यांनी शिबिर ठेवलं आहे. डोळ्यांच्या तपासण्या चांगल्या केल्या आहे. माझी पण तपासणी झाली आहे. मला नंबर लागला आहे. मी आता त्यांच्याबरोबर डोळ्याच्या ऑपरेशनसाठी जाणार आहे. ओम साईराम.
चष्मा दिला का तुम्हाला?
नाही, ऑपरेशनला जाणार आहे. माझं ऑपरेशन आहे डोळ्याचं, एका डोळ्याचं.
त्यांनी काय पैसे घेतले?
नाही, पैसे वगैरे काही नाही, फ्री एकदम. एकदम चांगली सेवा केली त्यांची, अत्यंत आभारी आहे मी. एकदम फार चांगल्या प्रकारे तपासणी केली आहे.
नेत्र शिबिर आयोजित केलं,
कसं वाटलं?
एकदम आनंद वाटला. खूप सुविधा आहे, ब्रास्ट आहे, पाकिटं दिले, खूप तपासणी छान केली त्यांनी, नंबर लिहून दिले, खूप चांगले आभारी, thank you. असे कामं करीत राहा साईबाबाच्या कृपा. ओम साईराम साईराम.
काय कसा वाटला कार्यक्रम?
एकदम छान आहे, व्यवस्था पण चांगलेली आहे. डोळे तपासले, चष्मा दिला त्यांनी, खूप छान व्यवस्था आहे, काही परेशानी नाही झालेली. काय डोळे चेक केले, चष्मा दिला त्यांनी.
पैसे घेतले?
नाही नाही, पैसे वगैरे काहीच नाही घेतलं.
सगळं मोफत?
हो, मोफत सगळं आहे आणि ज्यूस पण दिलेलं आहे, केळं वाटलं आहे. छान व्यवस्था आहे, बरं वाटलं आम्हाला, खूप आनंद आलेला आहे.
लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि R Jhunjhunwala I Shankara hospital Panvel Mumbai यांच्यातर्फे आज शिर्डीमध्ये मोतीबिंदुमुक्त शिर्डी परिसर अभियान लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि अयोध्या हॉस्पिटल राबवत आहे. तर इथं अनेक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. आणि आर झुनझुनवाला शंकरा आय हॉस्पिटलतर्फे डॉक्टरांची जी टीम आली आहे ती अतिशय योग्य रीतीने पेशंटला बघून आजच ते जवळजवळ 500 ते 600 पेशंटनी या शिबिराचा फायदा घेतला आणि जवळजवळ 50 ते 60 रुग्णांना आज मोतीबिंदूच्या ऑपरेशनला पनवेलला ट्रस्टतर्फे नेण्यात येत आहे. त्यांना त्यांची राहण्याची, ऑपरेशनची आणि जेवणाची सुविधा करण्यात प्रॉपर सगळीच व्यवस्था मोफत करण्यात येत आहे ट्रस्टतर्फे. हा मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान राबवण्याचा संकल्प केलेला आहे. तर दर महिन्याला हे शिबिर घेण्याचा मानस आहे. तर बाबा ते करून घेतील आणि रुग्णांची सेवा करण्याची एक संधी मिळेल. अनेक गोरगरीब रुग्ण आहेत जे डोळे चेकसुद्धा करू शकत नाही, तर त्यांना एक ऑपरेशन जर झालं तर त्यांना एक दृष्टी येईल आणि डोळ्याशिवाय आपण जीवन नाही जगू शकत. त्यामुळे एक ह्या बाबांनी एक संधी दिलेली आहे आणि त्या संधीचा म्हणजे उपयोग रुग्णांच्या सेवा करण्यासाठी हो, अशी मी बाबांजवळ प्रार्थना करते. मी लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि अयोध्या हॉस्पिटलतर्फे सर्व रुग्णांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला अशीच सेवा करण्याची संधी देवो आणि दर महिन्याला हे शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. तर मग त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
कोरोना महामारीनंतर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रासह देशभरात लोकांची आर्थिक परिस्थिती मोठ्या प्रमाणात खालावली गेलेली आहे. त्याच्यामुळं रुग्ण छोट्या छोट्या आरोग्याच्या गोष्टींकडे पैशाअभावी दुर्लक्ष करतात. त्याच्यामुळं त्याचे छोट्या छोट्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्याचे मोठ्या आजारात त्याचं रूपांतर होतं. पैशाअभावी, योग्य सोयीसुविधा अभावी बरेचसे रुग्ण या गोष्टीकडं दुर्लक्ष करतात. श्री शंकरा नेत्रालय हे दक्षिण भारतातलं एक नावाजलेली नेत्र रोगात काम करणारी संस्था आहे आणि अतिशय उच्च प्रकारची ट्रीटमेंट, उपचार पद्धती आणि रिकव्हरी रेट ज्या शंकरा नेत्रालयाचा देशभरात उत्कृष्ट अशा प्रकारचा मानला जातो. या शंकरा नेत्रालयाच्या माध्यमातून आपण मोफत नेत्ररोग शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि आपल्या शिर्डी राहता तालुका परिसरातून मोठ्या प्रमाणात त्याला उदंड असा प्रतिसाद लाभलेला आहे. या शंकरा नेत्रालयाच्या माध्यमातून किमान 40 ते 50 महत्त्वाचे मोतीबिंदू, ज्या रुग्णांना मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करणं गरजेचं होतं, असे रुग्ण आपल्याला सापडलेले. तर शंकरा नेत्रालय, आर झुनझुनवाला ट्रस्ट, नवी मुंबई यांच्या माध्यमातून आपण त्या शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करणार आहोत. त्याबद्दल मी श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट, त्याच्यानंतर श्री शंकरा नेत्रालय, आयोजक श्री अरुण गायकवाड, त्याच्यानंतर साईराजजी गायकवाड आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबियाचे मी आभार व्यक्त करतो. अयोध्या हॉस्पिटल मार्फत हे आरोग्य शिबिराचा हा आमचा पहिलाच प्रयोग होता. तरी जेवढं जास्तीत जास्त आपल्याला उत्कृष्ट प्रकारची सेवा देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. तरी पण बऱ्याचशा त्रुटी आम्ही पुढच्या दर महिन्याला आमचा कॅम्प घेण्याचा आमचा मानस आहे. तर याच्यात बऱ्याचशा आम्ही उत्कृष्ट प्रकारच्या सुविधा, मोफत जरी आपलं शिबिर असलं तरी आपण माणुसकीच्या दृष्टीतून एक ट्रीटमेंट करण्याच्या, चांगली ट्रीटमेंट लोकांना भेटावी, जो आपल्या साईबाबांचा संदेश आहे, रुग्णसेवा ईश्वर सेवा, साईबाबांचा सगळ्यात महत्त्वाचा शिकवण होती. तर त्या शिकवणीला अनुसरून जेवढं जास्त उत्कृष्ट प्रमाणात आपण चांगल्या प्रकारची सेवा आपल्याला रुग्णांना देता येईल असा 100% प्रयत्न इथून पुढं भविष्यात राहणार आहे. आणि गरजू वृद्ध रुग्णांना उत्कृष्ट प्रकारची सुविधा भेटावी, त्यांचं आरोग्य चांगलं असावं, हा एकमेव उद्देश आमच्या ट्रस्टचा आणि अयोध्या हॉस्पिटल यामार्फत आम्ही उद्देश हाच मूळ उद्देश आहे आणि तोच आम्ही साध्य करणार आहे. जो आपण मोतीबिंदू मुक्त परिसर, शिर्डी परिसर हा जो आपण उद्देश घेऊन आहे शिबिर घेतलेलं आहे, हे पूर्णपणे मोफत आहे. कुठल्याही प्रकारचे शुल्क या ठिकाणी आपण आकारलं जाणार नाही आहे. त्याच्यामुळं गरजू आणि सर्व लहान आबालवृद्ध सर्व रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो. फक्त मोतीबिंदू आणि उतारवयातील नेत्ररोगांमध्येच नाही तर जे जन्मजात लहान बालकांमध्ये काही नेत्ररोग उद्भवतात त्याचीसुद्धा आपण ट्रीटमेंट या ठिकाणी मोफत करणार आहोत. मग केवळ एक दोन मोतीबिंदू किंवा असे ठराविक आजारांवरची ट्रीटमेंट न करता अनेक जेवढ्या प्रकारचे डोळ्यासंदर्भातले जे आजार आहे त्याचा आपण उपचार करणार आहोत आणि हे पूर्ण विनामूल्य असणार आहे. त्याबद्दल मोठ्या प्रमाणात याचा लाभ घ्यावा.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.